नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती जाफराबाद सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंधरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल. उमरखेड डंकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल. मंगळूरपीठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पूर्ण सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे शहात्तर रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे बावीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल.
अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाच रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार सहाशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. बीट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अकरा हजार आठशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बावीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक आठशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे दोन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सहासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तीन हजार सातशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एकसष्ट रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. भुसद सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार वीस रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक एक हजार पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अकरा रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक आठशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक रुपये क्विंटल. तरी होते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.